नमस्कार मंडळी, मी दीपाली, Swamideep Kitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज तीन ते चार माणसासाठी स्वयंपाक करायचा होता आणि त्यामध्ये संडे. आज स्पेशल काय करावं तो विचार करत होते, कारण घरच्यांनी सांगितलं चिकन मटन नको, पण हॉटेलसारखं चवीला असं काहीतरी कर. मग म्हणाले अंडा करीच करावी, संडेचा दिवस वाया जायला नको. अंडा करीची पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे गॅस चालू करून कढईत दोन तांबे पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता पाण्यात अर्धा चमचा मीठ घालते आणि इथे मी अंडा करीसाठी चार अंडी घेतली आहे, ती पाण्यात सोडते. मीठ घातल्यामुळे अंडीचे कवच लवकर निघतात आणि अंडी स्वच्छ लवकर होतात. हे पहा, सर्व अंडी मी पाण्यात ठेवली आहे. आता कढईवर झाकण ठेवते आणि पंधरा मिनिट अंडी बॉईल करून घेते. इथे पंधरा मिनिट झाले आहे. आता कढईवरचं झाकण काढते आणि अंडी एका ताटात काढून घेते. अंडी गार झाल्यावर त्याच्या साली काढून घेणार आहे. इथे मी अंडा करी करण्यासाठी वाटणाचं साहित्य घेतलेलं आहे, ते कोणतं पुढे सांगते. दोन कांदे पातळ कापून घेतलेले आहे, दोन इंच अद्रक, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक टोमॅटो पातळ कापून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, छोटा तुकडा खोबऱ्याचा कापून घेतला आहे आणि हे पहा, अंड्याच्या साली किंवा कवच काढून घेतले आहे. आता वाटणाचं साहित्य भाजून घेते. इथे मी कढई गरम करून घेतली आहे, त्यामध्ये दीड चमचा तेल घालून घेते. तेल नॉर्मल गरम करून घ्यायचं. सुरुवातीला खोबरं, लसूण आणि अद्रक तेलात भाजून घेते. खोबऱ्याचा रंग ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घ्यायचं. गॅसची आच लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे खोबरं आणि लसूण करपणार नाही. हे पहा, खोबऱ्याचा रंग चांगला ब्राऊन झाला आहे. आता भाजलेलं साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आता कांदा कढईत घालून घेते आणि गॅसची आच मीडियम करते, कारण कांदा भाजायला वेळ लागतो. म्हणून मी मीडियम आचेवर कांदा ब्राऊन रंगाचा होईपर्यंत भाजून घेणार आहे. हे पहा, कांद्याचा रंग छान ब्राऊन झाला आहे. आता कांदा मिक्सरच्या भांड्यात काढते. आता कढईमध्ये टोमॅटो घालते आणि मिनिटभर परतून घेते आणि तेही मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. हे पहा, कढईमध्ये तेल उरलं आहे. आता ह्याच तेलात अंडी फ्राय करून घेते. पण अंडी तेलात घालायच्या आधी अंड्याच्या वरच्या बाजूला थोडं कट करून घेते. असं केल्याने अंड्याच्या आतपर्यंत रस्सा जातो. आता कढईला हाताने हलवून घेते, त्यामुळे अंडी सर्व बाजूने चांगली फ्राय होतील. अर्ध्या चमच्यापेक्षा कमी लाल तिखट अंड्यावर भुरभुरते आणि थोडीशी हळद घालून घेते.
आता चमच्याने अंडी हलवून घेते. हे पहा, सर्व अंड्यांना तिखट आणि हळद लागली आहे. इथे अंडी छान फ्राय झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि अंडी ताटात काढून घेते. आता वाटणाचं साहित्य थोडं गार झालं आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि मिक्सरला बारीक वाटण करून घेते. हे पहा, एवढं बारीक वाटण करायचं आहे. वाटलं तर थोडंसं पाणी घाला, म्हणजे चांगलं बारीक वाटण होईल. आता फोडणी देते. मी अंडा करी करण्यासाठी तीच कढई वापरते, कारण कढईत थोडंसं तेल उरलं होतं. अजून दोन चमचे तेल घालून घेते. तेल थोडं नॉर्मल गरम झालं की लगेचच कढीपत्त्याची पाच ते सहा पाने घालून घेते आणि अर्धा चमचा जिरे घालते. थोडंसं चमच्याने हलवून घेते आणि सुके मसाले तेलात घालते. एक चमचा लाल तिखट, दोन चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा व्हाईट पेपर पावडर, थोडीशी हळद. सर्व मसाले तेलात परतून घेते, त्यामुळे रश्श्याला तरी छान येते. मसाले तेल सोडतात. आता वाटण कढईत घालून घेते आणि तेलात चांगलं परतून घेते. वाटणाचा वास सुटेपर्यंत आणि वाटणाला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. वाटण जेवढं तेलात परतून घेतो तेवढी रश्श्याला चव छान येते. आता एक चमचा कसुरी मेथी घालून घेते आणि अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेते आणि वाटणात एकत्र करते. कश्मीरी लाल मिरचीमुळे रश्श्याला रंग छान येतो. हे पहा, वाटणाला रंग किती छान आला आहे. आता मिक्सरचं भांडं धुवून वाटणात घालून घेते. मला कमी रस्सा करायचा आहे म्हणून एवढंच पाणी घातलं आहे. एक ग्लास पाणी घेतलं होतं. पाणी वाटणात एकत्र करून घेते, म्हणजे थोडंसं चमच्यानी ढवळून घ्यायचं, त्यामुळे वाटण पाण्यात एकजीव होतं. आता एक चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला आणि पुन्हा एकदा रस्सा ढवळून घेते. आता कढईवर झाकण ठेवते आणि दोन ते तीन उकळ्या काढून घेते. आता कढईवरचं झाकण काढते. हे पहा, रश्श्याला किती चांगल्या उकळ्या आल्या आहे. मला रस्सा आटवायचा नाही, एवढा पुरेसा आहे. हे पहा, रस्सा भरपूर थिक आहे. रस्सा थिक असल्यामुळे चमच्याने पुन्हा एकदा रस्सा हलवून घेते, म्हणजे मसाला खाली लागत नाही किंवा एका जागी जमा होत नाही. आता अंडी रश्श्यात घालून घेते. रस्सा कमी असल्यामुळे अंड्यावर रस्सा चमच्याने घालून घेते. एकदा हलक्या हाताने अंडी रश्श्यात एकत्र करते. आता झाकण ठेवते आणि तीन ते चार मिनिट अंडी रश्श्यात शिजवून घेते, म्हणजे रस्सा अंड्याच्या आतपर्यंत जाईल. इथे चार मिनिट झालं आहे. आता झाकण काढते आणि चमच्याने अंडी रश्श्यात हलवून घेते. आता वरून बारीक कापलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेते. इथे आपली अंडा करी तयार झाली आहे. आता गॅस बंद करते आणि कढईवर झाकण ठेवते. आता गरमागरम रोटीसोबत गरमागरम अंडा करी सर्व करते. मंडळी, कधी कालवण काय करू याचं टेन्शन आलं असेल तर ही रेसिपी नक्की घरी करा. आजची अंडा करीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल.
चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.